चार दिवसापूर्वी मुंब्रा स्टेशनलगत चार प्रवाशांचा ट्रेनमधून पडून मृत्यू झाला. सर्वसामान्यची लाईफलाईन यामध्ये चाकरमानी रोज प्रवास करीत असतात. अशा घटना दैनंदिन जीवनात रोजच घडत असतात. परंतु कुठेतरी प्रशासन, रेल्वे प्रशासन याकडे व्यवस्थित लक्ष देणार आहे का? यात होणारी वानवा आणि यात होणारा प्रवाशांना त्रास हा सुकर केला जाणार आहे का? अशाच काहीशा घडामोडी जाणून घेताना अवधेश दुबे हा गेल्या वर्षी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गाडीतून पडून त्याचा मृत्यू झाला. आज त्याचा भाऊ ॲडव्होकेट दीपक दुबे हे शासन स्तरावर अगदी राष्ट्रपतींपर्यंत त्यांनी पत्रव्यवहार केला आहे आणि रेल्वे प्रशासनालाही ही यंत्रणा सुधारावी, त्यानंतर आज माझा भाऊ गेला आहे असं इतरांचं होऊ नये याकरता पत्रव्यवहार करतो आहे आणि ही यंत्रणा कुठेतरी कधीतरी सुधरेल याकरता प्रयत्न करतो आहे. Dombivli Fastने अशाच प्रकारे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे दीपक दुबे यांच्या या मुलाखतीतून.
माझा भाऊ, छोटा भाऊ पंचवीस वया वयाचा होता. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला तो ऑफिसला चाललेला, जशी एक सामान्य नागरिक जातो ऑफिसला, आणि त्याच स्पॉटला जिथे ही घटना काल घडली त्याच्या शंभर मीटर आधी त्याची शंभर मीटर आधी त्याचे हात सटकला आणि तो एक्सपायर झाला. ही घटना होणारच होती असा मला अंदाज होता, कारण की मी एक वर्षापासून पेपरवर्क करत होतो आणि मी मी सगळ्याच मोठ्या अधिकारी, मग तो रेल्वे बोर्ड असो किंवा प्रेसिडेंट ऑफ इंडिया असो, पी एम ओ किंवा चीफ मिनिस्टर ऑफिस, मी सगळ्यांना पत्रव्यवहार करून ही जी रेल्वेची मिस्टेक आहे, मला जो वाटतो की एवढा शार्प टर्न त्यांनी बनवला आहे, त्याच वेळी गाडीची स्पीड पण जास्त असते आणि त्या त्याच वेळी गाडी झटका पण मारतो. मग अशा टायमाला अशी घटना होणं खूप स्व स्वाभाविक होता. आणि त्याच घटनेचं तुम्ही काल बघितलं असणार की दहा लोक पडलेत आणि त्यात चार पाच एक्सपायर झाले. ही खूप चुकीची घटना आहे. याच्यामुळे पूर्ण परिवार उद्ध्वस्त होऊन जातो. एक माणूस जेव्हा जातो, एक माणूस जेव्हा परिवार गमावतो तो
तुम्ही काय सूचना केली शासनाला या वर्षभरामध्ये किंवा ह्या घटना टळा टाळाव्यात याकरता काय केलं?
मी रेल्वेला पत्रव्यवहार केला, त्यांना मी बोललो की तुम्ही तुमच्या रेल्वे जे डिपार्टमेंट आहेत, safety R D S O department, त्यांच्याकडून तुम्ही ते पटरीचा जो इन्क्लिनेशन आहे तो तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. तुम्ही तिकडे स्पीड कमी करण्याचा मेमो काढा, म्हणजे प्रत्येक ट्रेन त्या पटरीवर चाळीसच्या वरती स्पीडवरती नाही गेली पाहिजे, अशी मी त्यांना मागणी केली. आणि ह्या पीक आवरमध्ये जो गोल्डन आवर्स असतो एखादा रेल विक्टीमला, जो स्ट्रेचर हमाल किंवा जो एमर्जन्सी मेडिकल रूममध्ये डॉक्टर असला पाहिजे, ते सगळे आजच्या घडीला तरी मिसिंग आहेत. तुम्ही आज जरी मुंब्र्याला गेले तर तिकडे एमर्जन्सी मेडिकल रूम बंद आहे. स्ट्रेचर हमाल नावा नावाचं कुठला पद नाही आहे. ते कुठल्या तरी एका गर्दुल्ल्याला पकडून आण आणतात आणि त्याला पैसे देऊन त्याच्याकडून हे स्ट्रेचर हमालचं काम करून घेतात. याच्यामुळे जे गोल्डन आवर ट्रीटमेंट जो असतो, माझ्या केसमध्ये माझ्या भावाला कुठल्याही प्रकार व- व- वरचा ब्लड लॉस नव्हता, कुठलाही फिजिकल हे नव्हता, तो हॅमरेज शॉकमध्ये गेला. कदाचित त्याला एखादा गोल्डन आवर्स ट्रीटमेंट भेटला असता तर तो कदाचित त्यांनी अ, त्याचा जीव गेला नसता. ही ही खूप मोठी अ, ब- घटना आहे जी अ, रेल्वेला अजूनही अ, ब- ब- जाग नाही आली मला असं वाटतो, कारण की हे म्हणतात सहा महिने एक वर्ष लागणार.
तुम्हाला भरपाई वगैरे मिळाली का?
अ, अजून आम्ही भरपाईबद्दल तर काही प- पत्रव्यवहार त्यांच्याशी केला नव्हता. एक अ, ह्या अ, एक वर्ष होण्याआधी चार दिवस आधी आम्ही त्यांच्याशी अ, ती केस कम्पेन्सेशनसाठी साठी फाईल केली आहे. म- बघूया पुढे काय होतं कम्पेन्सेशनचं.
पण आज या घटनेकडे कसं पाहताय? शेवटचा प्रश्न हा आहे की काय उपाययोजना नेमकी केली पाहिजे?
रेल्वेनी अ, ब- स- ही ही जी घटना झाली आहे ही परत घडणार आहे. तुम्ही माझ्याकडून कुठल्या तरी एका पेपरवर लिहून घ्या, ही घटना परत घडणार आहे. कारण की रोज सात जण मरतायत ह्याच रेल्वेमध्ये. रेल्वेसाठी सामान्य नागरिक फक्त एक नंबर आहे आणि ही घटना परत घडणार आहे, मी मी तुम्हाला बोलतोय. आणि याच्यासाठी उप उपयोजना म्हणजे अ, प- पंधरा डबे लोकल, म्हणजे सकाळच्या या दोन तासात आठ ते दहाच्या दरम्यान प्रत्येक गाडी जी इकडनं म- कल्याणवरून मुंबईला जाणार ती सगळी पंधरा डबा असली पाहिजे. स्पीडवरती तुम्ही नियंत्रण ठेवा. नंतर तुम्ही ल- ऑफिस लोकांना जर रेल्वेचे एखादी ऑफिस ऐकत नसेल तर तुमचीच सरकार आहे केंद्रात आणि महाराष्ट्रात, तुम्ही त्यांना कॉमर्स डिपार्टमेंटला लिहून तुम्ही फोर्स करा की काही ऑफिसेस सकाळी आठ वाजता उ- चालू झाले पाहिजेत, काही नऊ वाजता, काही दहा वाजता, काही अकरा वाजता, काही बारा वाजता. याच्यातनं तुमचा जो पीक आवरचा जो टायमिंग आहे तो डिवाइड होऊन जाईल. हे केल्यावर प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
Thank you.